नमस्कार मित्रांनो, A N V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील झोपाळा गेला उडून ही कथा सांगणार आहे. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला. वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या घेतल्या. तर मित्रांनो, हा इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा होता. असेच धडे तुम्हाला ऐकायचे असतील किंवा कविता ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमचे मत आणि पुढील धडा तुम्हाला कोणता ऐकायचा आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.